13 एकर जागा ती माझ्या काळातच मी खरेदी केली. आदरणीय आजींना सांगून ॲक्विशन केलं, त्यावेळी ॲक्विशन करता येत होतं. मला वाटतं 14-15 वर्षापूर्वी, लक्षात नाही माझ्या नक्की. ॲक्विशन म्हणजे आपण समजा तुमची कोणाची शेतकऱ्याची जागा असेल आणि पब्लिक पर्पजसाठी म्हणजे सार्वजनिक हितासाठी त्याची जरूर आहे, कारण ही निंब शासकीय आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, तर त्याच्यावर आपण आरक्षण टाकू शकतो आणि शासनाकडून संपादित करू शकतो. परंतु आता ह्या गेल्या 8-10 वर्षामध्ये तुम्हाला कुणाही खाजगी व्यक्तीची जागा संपादित करता येत नाही. त्याच्याशी सामोपचाराने वाटाघाटी करून जी किंमत आहे 4 पट, मग रेल्वेला विमानतळाला 5 पट 6 पट 7 पट रेडीनगरच्या दराने देऊन द्यायला लागते. ती जागा जी 13 एकर घेतली, काहींचं म्हणणं असं आहे की ती असताना काय, ती 13 एकर जागा संपादित केल्यानंतर आपल्याला माहित आहे की 10 फूट ते 100 फूट उंचीपर्यंत मुरुम होता, टेकाडापर्यंत उडे नाले होते. मागच्या काळामध्ये ते मी 1.5 वर्ष सभापती नसताना याचा मुरुम काढला वगैरे काय ते तालुक्याला माहिती, मी त्याच्यात खोलात जात नाही. अजूनही राहिले टॉवर लाईन आहेत, त्या टॉवर लाईनचे टेंडर काढले, टेंडर मंजूर झाले, परंतु कुणी टेंडर भरले नाही. त्या टॉवर हाय टेन्शन टॉवर 32 केवीच्या 11 केवीच्या टॉवर्स ओढे नाले आहेत आणि सर्व्हिस रोड नाही. टोमॅटो मार्केटसाठी त्या ॲक्सेस 13 एकरला जो पाहिजे किंवा दुसऱ्या मार्केटसाठी सर्व्हिस रोड नाही. म्हणून आदरणीय तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आता विद्यमान खासदार मागच्या वेळेपासून आदरणीय डॉक्टर amolkolhe साहेब यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केले. त्यांनी ते पत्रव्यवहार सगळे त्याचा पाठपुरावा केला, पण त्याला यश आलं नव्हतं. मागच्या वर्षी तिथे त्याला मंजुरी आली त्या दोन्ही नेत्यांच्या प्रयत्न, आणि हे राज्य शासनाचा सॉरी केंद्र सरकारचा निर्णय आहे. इथं आदरणीय अजितदादांबरोबर आपण काम करत असलो, महायुती सरकार असलं किंवा आपलं सरकार असलं तरी देखील हा नॅशनल हायवेचा विषय नितीन गडकरी साहेब केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अखत्यारीत आहे, त्यांच्या अखत्यारीत नाही. परंतु दोन्ही खासदारांनी प्रयत्न केले, 13-14 वर्ष प्रयत्न झाले, ती मंजुरी आली. परंतु कोल्हे साहेबांना मी फोन केला होता, मला वाटतं विपुल शेठ आहे तिथं रस्त्याचं काम झालं असेल, 500 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे, केवळ तो आपल्या सर्व्हिस रोडचं काम केवळ ते मंजूर करता येत नाही विधान साहेब. 500 कोटीचं टेंडरमध्ये, एकत्रित टेंडरमध्ये तो एक रस्ता आहे, कोल्हे साहेबांनी सांगितलं, ते काम आत्ता मला वाटतं थोडं सुरू झालंय. तिथला लेआउट जो आहे तो पण मंजुरीसाठी दिलेला आहे, तो हे आहे. ती 13 एकर जागा आहे. हे अडीअडचणी तिथे आहेत की जागा घेऊनही केवळ ॲक्सेस रोड नसल्याने, माती मुरुम असल्याने त्याचे आपण डेव्हलपमेंट करू शकलो नव्हतो. त्याचा लेआउट कधीच सँक्शन केलेला आहे, तिथे पण आपण चांगल्या प्रकारे मार्केट सुरू करतोय. आज 13 एकर ती जागा आहे. आज हे तुम्ही जर पाहिलं असेल, महाराष्ट्रातलं 2 नंबरचं तुमचं आमचं टोमॅटो मार्केट आहे. पुणे जिल्ह्यातलं धनामेथीचं 1 नंबरचं हे धनामेथी मार्केट आहे. खेड मंचरचं मार्केट इथं असताना, जवळ असताना 5-5 7-7 लाख जुडे असतात. आज आमचे कमलाकर शेठ वाजगे शेतकरी हैराण झालेत की बा आज त्यांना शेड नाही तिकडे, त्यामुळे त्यांपुरता शेड करण्याचा आम्ही निर्णय संचालक मंडळाने घेतला. आपण तिथे तात्पुरतं शेड करतोय. आणि तरकारी देखील आपण पाहिली तर आज शिरूरपासून आपल्या जुन्नर तालुक्यातला आणि 2-4 तालुक्यातला आंबेगावचा सुद्धा तरकारीचा माल येतो. ही जागा पुरत नाही, 400-500 कोटीचा टर्नओव्हर आहे. आज या संदर्भात नाही म्हणेल की जागा म्हणजे ही 13 एकर काय आणि ही काय 7 एकर काय कमी आहे, आणि हा ठराव आपण मांडला. आणि सगळ्या त्या दृष्टीने म्हणजे आता आपण याच्यावर बोलू, ही सगळे ठराव आहेत, याचा आहे, जाहीर निविदा आहेत. मग संचालक नवीन संचालक मंडळ निवडून आल्यानंतर 25 जुलै 2023, मी पत्रकार मित्रांनो आपल्याला पहिलं क्लिअर करू शकतो, माझ्यावर छत्र बांधवांना पण सांगतो, मी सांगणं माझ्या संचालकांनी सांगणं तोंडी, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका 1%. हे सगळे कागदपत्र हा सूर्य हा जयद्रथ, जसे amolkolhe साहेब म्हणले दूध का दूध का दूध पाणी का पाणी, हे तुम्हाला मी सगळे देतो. हवेत मी वल्गना करणार नाही, तुम्हाला सगळे त्याचे देतो, सही शिक्क्याच्या प्रती देतो मी, हे सगळ्यांना तुम्हाला देणार आहे, सेट देणार आहे. तर 25 जुलै 2023 रोजी संचालक मंडळाची मिटिंग झाली नवनिर्वाचित, की ज्याच्यामध्ये जे विरोधी संचालक जे काय गरळ ओकतायत, विरोधी बोलतायत, चुकीचं सांगतायत, ते पण हजर होते, त्यांच्या सह्या त्याच्यात आहेत. त्यामध्ये विषय स्पष्टपणे होता की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरसाठी संस्थेचे मुख्य बाजार आवार जुन्नर तसेच उपबाजार आवार नारायणगाव, आळेफाटा, ओतूर व बेल्हे येथील बाजार आवारचे विस्तार व विकासाकरिता जागा खरेदी करण्याबाबत विचारा विनिमय करून निर्णय घेणे. सर्वच्या सर्व संचालकांनी एकमुखाने आपल्याला जागा खरेदी केली पाहिजे, तिथे जागा सरकारी नाही आहे आणि म्हणून हा ठराव मंजूर केला. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं, अशा प्रकारे संस्थेचे मुख्य बाजारावर जुन्नर, नारायणगाव जमीन जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने दैनिक वर्तमानपत्रात जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात यावी. त्यामुळे संस्थेत जमीन संपादन करणे अथवा जमीन खरेदी करणे सोयीचे होणार आहे, त्याचे सर्वानुमते मान्यता देण्यात येत आहे. सूचक धोंडीभाऊ सदाशिव पिंगट, अनुमोदक प्रीतम नंदकुमार काळे. या ठरावाला कोणीही संचालकांनी विरोध केला नाही. जागा संपादित कराव्यात, शासकीय असतील तर शासकीय, शासकीय नसेल तर जागा खरेदी कराव्यात असा ठराव केला. फक्त सांगितलं की शेवटी नियम आहे की परंतु वृत्तपत्रात निविदा प्रसिद्ध करावी. टेंडर मागवतो की नाही आपण, निविदा त्याला म्हणतात मराठीत, त्या प्रसिद्ध कराव्या. त्याच्यानंतर 8 ऑगस्ट 2023, आपण मागचं तुम्ही सहकारात काम करणारी मंडळी आहात, सुशिक्षित आहात, बरेचसे सोसायटीत आपण पण म्हणजे पत्रकार मंडळी, की मागच्या सभेचं प्रोसिडिंग पुढच्या सभेत कायम होतं. जर एखाद्या संचालकाला विरोध करायचा असेल एखाद्या ठरावाला, तर तो म्हणतो की माझा या ठरावाला मागच्या विरोध आहे किंवा मी हजर नव्हतो, त्याला विरोध नोंदवा आणि मग प्रोसिडिंग कायम करा, इतिवृत्त कायम करा. त्यानंतर 8 ऑगस्ट 2023ला दुसरी मिटिंग झाली जागा खरेदी करण्यानंतरची. त्या 8 ऑगस्ट 2023ला मागच्या सभेचे प्रोसिडिंग कायम करण्यास मान्यता देण्यात आली. सूचक संतोष ज्ञानेश्वर चव्हाण, अनुमोदक पांडुरंग बाबुराव गाडगे. त्यानंतर मागाशी म्हटल्याप्रमाणे जाहीर निविदा द्यावी. सकाळ वृत्तपत्रात दैनिक सकाळ मराठीचं वृत्तपत्र, इंग्लिश नाही, त्या दैनिक सकाळला 10/7/24 रोजी आपण निविदा दाखल करण्याबाबत जाहिरात दिली. संस्थेत जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, स्पष्ट ते पण जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर जिल्हा पुणे. आणि त्याच्यामध्ये ते वाचतो जरा, जरी महत्त्वाचं जरी असलं निविदा तर कशी होती. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या संस्थेच्या मुख्य बाजार आवार जुन्नर, उपबाजार आवार नारायणगाव, उपबाजार आवार आळेफाटा, उपबाजार आवार बेले या बाजार आवारांचे विकास व विस्तारासाठी खाली नमूद ठिकाणी, लक्षात घ्या, खाली नमूद ठिकाणी व क्षेत्राची जागा म्हणजे किती पाहिजे आणि कुठे पाहिजे, क्षेत्राची जागा जमीन मालकी हक्काने संस्थेस खरेदी करावयाची असून त्यासाठी संस्थेच्या वतीने जमीन मालकाकडून मोरबंद निविदा मागविण्यात येत आहेत. मग 2 नंबर, संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव करिता पुणे नाशिक हायवे लगत, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत, नारायणगाव खोडद रोड लगत 5 ते 15 एकर जागा जमीन पाहिजे असं स्पष्ट नमूद केलं. बाकीचं सुद्धा आळेफाट्याचं वगैरे सगळं आहे. आणि त्यांनी जे कोणी मालक असतील जमीन मालक, त्यांनी सदर निविदा जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसांच्या आत दिनांक 10/7/24 पासून ते 17/7/24 पर्यंत प्रत्यक्ष दाखल कराव्यात. निविदा दाखल करणाऱ्या जमीन मालकांना निविदा उघडण्याच्या दिवशी समक्ष चर्चेसाठी बोलवण्यात येईल.